मी आणि पोलीस अधीक्षक आज सासवडला आलेलो आहात आणि सकाळपासून या ठिकाणी आहोत. आपल्या कल्पना आहे की भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार आपल्याला पुढच्या काळामध्ये लोकसभा निवडणुका होणार आहेत. त्या दृष्टिकोनातून ई व्ही एम अवेअरनेस ही जी कॅम्पेन आहे ती कॅम्पेन मतदार जागृती म्हणून ई व्ही एमच्या अनुषंगानं आपण आपल्या एकवीस मतदारसंघामध्ये गावोगावी करतो आणि त्याचाच भाग म्हणून प्रत्येक मतदारसंघाला आपण एफ एल सी ओके असलेल्या आणि भारत निवडणूक आयोगाच्या जी काही एस ओ पी आहे त्या एस ओ पीनुसार ज्या डेमोसाठी ज्या मशीन आहेत, ई व्ही एम अवेअरनेससाठी ज्या मशीन आहेत त्या प्रत्येक असेंब्ली सेगमेंटला दिलेल्या आहेत. त्याच पद्धतीनं पुरंदरलाही त्या आपण मशीन दिलेल्या होत्या आणि आपल्या जिल्ह्यातच डिसेंबरपासून हे ई व्ही एम अवेअरनेस प्रत्येक गावोगावी आपण करतो. आता ह्या पार्श्वभूमीवरती जी आपल्याकडे घटना घडली ती संडेच्या पहाटे म्हणजे शनिवारच्या रात्री रविवारी सकाळी आपली जी तहसील कार्यालयामध्ये सब ट्रेझरीच्या बाजूला आणि पोलीस लॉकअपच्या दोघांच्या मध्ये असलेली जी स्ट्रॉंग रूम आहे जिथं आपण ई व्ही एम ह्या डेमोच्या मशीन ठेवलेल्या होत्या त्याचं कुलूप तोडून त्यातली एक सी यू, तिथं आपण चाळीस मशीन ठेवल्या होत्या, त्यातली एक सी यू आणि काही स्टेशनरीचं साहित्य साईडच्या रूममधून चोरी गेल्याचं सकाळी लक्षात आलं. ज्या दिवशी आपण सोमवारी आपला स्टाफ त्या मशीन परत ते अवेअरनेससाठी त्यांना त्यांच्या लक्षात आलं. त्यानंतर C C T V footage बघून घेण्यात आलं. पोलीस स्थानिक पोलीस अधिकारी यांना या ठिकाणी बोलावलं आणि कालच पोलिसनी त्याबद्दलचा जो एफ आय आर आहे तो लॉन्च केलेला आहे. एफ I आरचा नंबर आहे अडतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस चारशे सत्तावन्न तीनशे ऐंशी I P सीच्या अनुषंगानं. या घटनेची प्राथमिक माहिती घेतली असता असं लक्षात आलं की ज्यावेळेस ही घटना घडली C C T V footage बघताना त्यावेळेस बंदोबस्ताकामी जे असणारे पोलीस कर्मचारी आहेत ते त्यावेळेस तिथं दिसून आले नाही. त्यामुळं जे काही बंदोबस्ताच्या कामी त्या ठिकाणी डिप्यूट केलेले होते त्यांच्यावरती पोलीस अधीक्षक यांनी कारवाई केलेली आहे आणि त्यांना निलंबित सुद्धा केलेलं आहे. त्याचप्रमाणे C C T V footage पाहून एस पी साहेब त्याच्याबद्दलचं सविस्तर सांगू शकतील, परंतु इन जनरल की पाच पथकं तयार केलेली आहेत, ॲडिशनल एस पी यांच्या अध्यक्षतेखाली टीम डिप्लॉय केलेल्या आहेत आणि बऱ्यापैकी रोडचे पण C C T V footage आत्तापर्यंत हस्तगत केलेले आहेत आणि तिथं मिळालेलं C C T V footage, बाहेरचं मिळालेलं C C T V footage, त्याचप्रमाणे फिंगरप्रिंट ॲनालिसिस, इतर अनेक बाबीमध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस विभागाकडून जे काही कोण कल्प्रिट आहेत त्यांना शोधण्याची मोहीम आम्ही घेतलेली आहे. त्याच्यावरती एस पी स्वतः लक्ष देऊन आहेत आणि आम्ही आमचे प्राथमिक अहवालसुद्धा निवडणूक आयोगाला पाठवलेले आहेत आणि एस पी साहेबांच्या आणि पोलीस विभागाच्या च्यानुसार की लवकरच कल्प्रिट आपल्या ताब्यामध्ये येतील.
ही चोरी कशासाठी झाली असेल, काय अंदाज काय?
आता प्राथमिक पोलीस विभागाच्या अंदाजानुसार त्या ठिकाणी ट्रेझरी पण आहे आणि त्याचप्रमाणे तिथं पोलीस लॉकअप पण आहे आणि त्यांनी ज्या पद्धतीनं काही स्टेशनरी मटेरियल नेलं आहे आणि ते लक्षात घेता त्यांना काहीतरी चोरीचा उद्देश होता असं प्र प्रथमदर्शनी वाटतंय.
एकंदरीत कारवाई किती अ, पोलीस अधिकाऱ्यांच्या वरती झालेली आहे?
नाही, तिथे जे ड्युटीला जे गैरहजर होते ए एस I Mane, त्यांच्यावर आम्ही निलंबनाची कारवाई केलेली आहे आणि याचा पुढे तपास सुरू आहे आणि हा जो तपास आहे ते ॲडिशनल एस पी जाधव साहेब जे आहेत ते मॉनिटर करत आहेत.
किती पथकं नेमले त्यासाठी?
त्यासाठी आमच्या आता प- पाच ते सहा टीम्स ज्या आहेत ऑलरेडी आहेत, ते शोधावर आहोत आम्ही. आम्ही रोड साईडचे जेवढेही फुटेजेस आहेत ते सगळे घेतलेले आहेत आणि आम्हाला खात्री आहे, मला विश्वास आहे की आम्ही निश्चितपणे हा जो गेलेला मुद्देमाल आहे तो लवकरात लवकर हस्तगत करू.